संत गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी शेगाव येथे आलो असता या ठिकाणीच बुलढाणा जिल्ह्यामध्ये संग्रामपूर तालुक्यात काटेलधाम या गावात माणसाच्या रूपात देवानेच जन्म घेतल्याचा या ठिकाणचे भक्त सांगतात. तेव्हा आम्ही काटेलधाम या ठिकाणी गुलाबबाबांच्या दर्शनासाठी निघालो. आम्ही काटेलधाम या ठिकाणी पोहोचलो. जिल्हा बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यातील तालुका संग्रामपूर येथील गुलाबबाबा हे एक महान संत होऊन गेले. तत्कालीन काळातील एक महान संत होऊन गेले आणि त्या संतांच्या भूमीत, गुलाबबाबांच्या भूमीत आपण आज आलेलो आहोत. या ठिकाणी गुलाबबाबांचे मंदिर आहे आणि भव्य सभामंडपाचे काम या ठिकाणी चालू आहे. आज या ठिकाणी आम्हाला जे या ठिकाणी माहिती देणार आहेत, तर एक सहकारी या ठिकाणी आहेत. तुमचं नाव काय?
श्रीधर पालांदूरकर.
श्रीधर पाळंदूरकर.
पालांदूरकर.
तर आता आपण हे जे पाहतोय, तर याविषयी थोडंसं, या परिसराविषयी, मंदिराविषयी किंवा कुठल्या कुठली वास्तू कुठे आहे, काय मंदिर वगैरे याची माहिती थोडी.
संत गुलाबबाबांचं मंदिर आहे. मंदिराचं काम प्रगतीपथावर सुरू आहे. बाबांची कर्मभूमी असं आम्ही काटेलधामला ओळखतो.
हां हां
बाबांनी जे काही चमत्कार दाखवले ते सर्व काटेलधाममध्ये दाखवले आहे.
हां हां
बाबांचे खूप मोठे मोठे भक्त होऊन गेले.
हां हां हां
हे बाबांचं मंदिर आहे, मुख्य मंदिर.
हां हां
आपण बघू शकता.
या ठिकाणी बाबांचं म्हणजे सगळं भजन कीर्तन वगैरे या ठिकाणी चालायचं. हां, बाबांचे चमत्कार असतील अनेक या ठिकाणी. एक रिद्धी सिद्धी बाबांना प्राप्त होती. खूप मोठमोठे चमत्कार बाबांनी या ठिकाणी केलेले आहेत. या ठिकाणी एक बाबाजी आहेत, आपण त्यांना भेटूया. अगोदर हा भव्य सभामंडप या ठिकाणी बघूयात. या सभामंडपाचं काम चालू आहे. बाबाजींचं मंदिर, गुलाब बाबाजींचं मंदिर या ठिकाणी आहे. आपण थोडीशी माहिती बाबांकडून घेऊयात. बाबा, नाव काय तुमचं?
रामभाऊ हरी नारखेडे.
रामभाऊ हरी नारखेडे.
हो.
तर आम्ही आलेलो आहोत नेवासा तालुक्यातून.
बर.
मी विकास भागवत.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
हां, जय गुलाब बाबा.
जय गुलाब बाबा.
हां, तर आता तत्कालीन महान संत होऊन गेले अशी माहिती मिळाली.
हा.
गुलाब बाबा.
गुलाबबाबा मानव रूपात देव होऊन गेले.
माणसाच्या रूपात देव होऊन गेले.
देव होऊन गेले.
हा.
त्यांना आत्मिक शक्ती, दैवी शक्ती प्राप्त होती बाबांना.
खूप आत्मिक शक्ती, दैवी शक्ती.
प्रत्येक आत्म्याला ते ओळखत होते.
अच्छा.
आणि प्रत्येक भक्तांना प्रेम देत होते.
प्रेम देत होते. हां हां.
आणि बाबांनी अलौकिक प्रेम देऊन हे सर्व भक्ताकडून आश्रम तयार केला, देवस्थान तयार केलं, तीर्थक्षेत्र बनवलं, काटेल तीर्थधाम बनवलं.
हां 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 हां. एक माणसाच्या रूपात देवच होते बाबा.
माणसा रूपात देव होते ते.
हां हां.
हो.
काटेलधाम म्हणजे हे आपलं बुलढाणा जिल्ह्यात आलं.
बुलढाणा जिल्ह्यात येते.
हां हां. आता आम्हाला या ठिकाणी आमच्या नगर जिल्ह्यातील नेवास तालुक्यात सोनईचे आमचे मित्र आहेत.
हा. सोनई.
हा, पत्रकार दरंदले तात्या आहेत, तागड मामा आहेत, तुमचे विश्वस्त लोढे आहेत, मंडलिक साहेब आहेत.
हा. रामभाऊ रामभाऊ लोढे आहे.
तर या सगळ्यांकडून आम्हाला माहिती मिळाली आणि शेगावला नाणीजला दर्शनाला आले असता तर आम्हाला मग या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलो.
हो. हो.
तर ज्याप्रमाणे आम्हाला माहिती झाली गुलाब बाबाबद्दल, त्याचप्रमाणे आणखी लोकांना माहिती व्हावी म्हणून आज तुमच्याकडून काही माहिती घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
हो. हो. बर.
तर थोडंसं काही तुमचे प्रसंग, अनुभव सांगा.
हा, मग सांगतो.
गुलाब बाबाच्या सहवासामध्ये तुम्ही होते.
हो.
म्हणजे आज आमचं पण भाग्य आहे तुमच्याशी आम्ही बोलतोय आणि तुमचं पण खूप मोठं भाग्य आहे की आज तुम्ही पण देवाच्या सानिध्यात राहिलेली माणसं आहे.
हा, सानिध्यात बाबांनी मला ठेवलं सेवा करण्याकरता.
हा. तर काय म्हणजे काही थोडेफार अनुभव, प्रसंग वगैरे त्या काळात बाबांच्या बरोबर.
बाबांचा माझ्याशी माझी भेट झाली त्याशी बाबांनी माझी जमीन सांगितली, स्वभाव सांगितलं, तू कोण्या दुःखात आहे म्हणून ते सांगितलं.
हा.
आणि मला बाबांनी सहारा दिला, प्रेम दिलं.
हा.
रामभाऊ, तुला भगवंत परमेश्वर खूप देते आणि तुझ्या हातून काटेला मोठं काम होते.
हा. हा हा.
1967मध्ये बाबांची माई मलकापूरला भेट झाली.
हा.
आणि बाबांनी मला 10,000 रुपये मागितले होते, पण तू परती बसतोय पहिले, तुला भगवंत खूप देते आणि तुझ्या हातून काटेला मोठं काम होते, तुझं नाव राहील काटेला.
हा. हा.
आणि बाबांनी असं मला प्रेम दिलं, समाधान दिलं आणि माझ्या हातून करून घेतलं.
हा.
म्हणून मी बाबांची आता इथे 1967 सालापासून सेवा करतो. बाबाच्या सहवासात आम्ही पूर्ण जगात, पूर्ण देशात फिरलो.
अच्छा. हां.
नागपूर, मुंबई, पुणे, पंढरपूर, सर्व.
हां हां. बाबांच्या सहवासात असताना असं काही चमत्कार म्हणा किंवा काही असं असा कुठला एखादा प्रसंग सांगता येईल का तुम्हाला?
हा, हा, हा.
काही भक्तगणांबद्दल प्रसंग वगैरे.
हा. धरणगाव एरंडोलला आम्ही गेलो होतो, कार्यक्रम होता. एका भक्ताच्या घरी पंगत झाली, तर पंक्तीमध्ये मग तूप नव्हतं. तर त्या ठिकाणी ते लोक म्हणायला लागले का रे बाबा, तू आज पंगत दिली बाबाची, बाबा देव आहे, बाबा देव आहे म्हणतो सांगून राहिला आणि तूप तर वाढलंच नाही. मग बाबा बाहेर आले, त्या लोकांनी भरलेले पाण्याचे माठ होते भरलेले, शुद्ध पाण्याचे. तर ते बाबा काय म्हणतात, अरे म्हणत यांची इच्छा आहे तूप खाण्याची, तर काय वाढ ना म्हणे, हे काय सर्व तूपच आहे म्हणे, हे माठ भरलेले तुपाचेच आहे सर्व. तर पूर्ण खास म्हशीचं तूप झालं, ते पूर्ण पाण्याचं तूप केलं बाबांना.
अरे वा.
आणि बाबा म्हणा यांना आता तूपच वाढ. अशा प्रकारे बाबांनी तिथे चमत्कार दाखवला.
हा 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 हा.
मलकापूरला आम्ही बाबा नागपूरला चालले होते, तर रेल्वे चालली होती नागपूरला. बाबा एका गरीब भक्ताच्या घरी नागपूरला कार्यक्रम होता.
तर बाबा मलकापूर निघालो आम्ही बाबाला सार करण्याकरता स्टेशनवर आलो तर गाडी निघून गेली होती 4-5 मैल. तर बाबांनी हात जोडले, गजानन महाराज की जय म्हटलं आणि म्हटलं की आई तू जर गेली तर आमचा कार्यक्रम होणार नाही, गरीब भक्ता आमची वाट पाहिन. हां, तर असा हात गेला तर बाबांनी ती गाडी 4 मैल वापस आली, 4-5 मैल वापस आली मागे. तेव्हा बाबा त्या गाडीत बसले, तेव्हा ते गाडी धकली. हा आम्ही पाहिलेला चमत्कार आहे.
अरे वा. हां.
तर बाबा असे रेल्वेसुद्धा थांबवू शकत होते. बिन माणसानं पुष्कळ ठिकाणी बाबांनी गाडी चालवली, बिना पेट्रोलनं गाडी चालवली. बाबा असं पुष्कळ ठिकाणी बाबांनी अनुभव दिले, भक्तांना अनुभव दिले, साक्षात्कार दिले. बाबांनी सुखदुःखाचं पुष्कळ भक्तांचे संकट निवारण केले, बिमाऱ्या नाहीशा केल्या. अशा प्रकारे बाबांनी जगात भक्तांना जुळवलं, प्रेम दिलं, समाधान दिलं आणि अशा प्रकारे बाबांनी जगामध्ये मोठं एक अलौकिक असं कार्य केलं.
हो, अजरामर.
आणि हे काटेल देवस्थान तयार केलं.
हो.
तीर्थक्षेत्र. बाबा म्हणत हे पाचवा धाम होईन म्हणत.
हां हां.
आणि हे महाराष्ट्रात पहिला नंबर लागेल या काटेल देवस्थानचा. लाखो लोक येतील, लाखो रुपये येतील म्हणत. खूप भव्य तीर्थक्षेत्र होईल म्हणत हे, याला पाचवा धाम मानतील लोक, असे बाबा त्यावेळेला आम्हाला रूपरेषा सांगत होते. आम्हाला आनंद वाटत होता. आम्ही बाबाच्या सहवासात राहत होतो, बाबांना अंघोळ घालव, बाबांना जेवण घालव, बाबांची सेवा करत जाव.
बाबांची पूर्ण तुम्ही सेवा केली.
हो, पूर्ण सेवा केली त्यांनी, आमच्या हातून करून घेतली.
हे भाग्यवान आहात तुम्ही.
आणि आताही आज चालू आहे तोपर्यंत आम्ही त्यांना सर्व जीवनदान दिलेलं आहे. आहे तोपर्यंत त्यांची सेवा भक्ती करून त्यांच्या रूपात समरस व्हायचं आहे.
ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं, देवाच्या रूपात माणसाचा जन्म झाला.
अशी इच्छा आता समोर भजनाचा स्टेज आहे बाबांचा.
हां हां.
तिथे बाबा कार्यक्रम करत होते भजनाचा, कीर्तनाचा.
हां हां.
लोकांना तिथे भेट देत होते आणि कार्यक्रम करत होते.
हां हां.
आणि पुढे बाबा तिकडे झोपडी आहे.
हां हां.
अमृतकुंड झिरा आहे, तिथे विठ्ठलाचं मंदिर आहे, घाट आहे.
हां हां.
हां, तिथे
तिकडे जाऊया आपण आता बघायला.
अमृतकुंडाच्या तीर्थानं पुष्कळ लोकांना अनुभव आले.
हां हां हां.
आज बी येतात.
त्या झऱ्याच्या ठिकाणी आपण आता झरा बघायला जाऊ.
हा, जाऊ.
हां हां, बोला.
बाबा आम्ही इथे आलो होतो तर बाबांनी मला सांगितलं की रामभाऊ, मला एका बाईनं विष पाजलं होतं म्हणत. मी 3 दिवस काळा पडलो होतो म्हणत.
हां हां.
त्यानंतर इथे आल्यावर इथे मला वांती झाली आणि त्यापासून हे उमराचं झाड निघालेलं आहे. असं हे पवित्र स्थान आहे.
हां हां हां.
असं बाबांनी मला स्वतः सांगितलं होतं.
आपण बघताय हे उमराचं झाड आहे, औदुंबराचं झाड आहे. हे पूर्ण झाड बाबांचं हे मंदिर आपण बघितलं आणि मंदिराच्या बाजूलाच या ठिकाणी हे औदुंबराचं झाड आहे. आणि बाबांनी आपल्याला सांगितलं की बाबावर एका महिलेने विषप्रयोग केला होता आणि विषप्रयोग केल्यानंतर उलटी झाली आणि उलटी झाल्यानंतर हे झाड हे झाड निघालं त्या ठिकाणी.
निघालं.
असा हा चमत्कार आहे.
असा गोकुळ भवन.
हा? गोकुळ भवन. हा.
गायकवाड मुंबईचे गायकवाड.
कोणी? मुंबईचे गायकवाड साहेब.
हो.
हे भक्त निवास.
भक्त निवास.
या ठिकाणी भक्त जर आले कधी, दिवसा रात्री कधी आले, तरी या ठिकाणी ते राहू शकतात.
हो. हो. राहू शकतात.
भक्त निवास आहे.
हो. इकडे आशीर्वाद भवन आहे.
हा.
आशीर्वाद भवन आहे.
आशीर्वाद भवन, हा.
आशीर्वाद भवन हे आपले मुंबईचे आपले मानापुरे डॉक्टर.
मानापुरे डॉक्टरांनी आशीर्वाद भवन दिलं.
भवन बांधलेलं आहे.
अच्छा अच्छा. आपण भजन कीर्तन चालतं सगळं?
हो, भजन कीर्तन.
अच्छा, हां हां हां.
बाबा इथे नेहमी कीर्तन कार्यक्रम करत, भजन करत.
हां हां.
इथे भक्त लोक बसायचे, इथे बाबा मग काय करायचे.
हां, मोठा सभा मंडप आहे.
हा, मोठा सभा मंडप आहे.
हां.
इथे मूर्ती आहे बाबाच्या.
धार्मिक कार्यक्रम या हां हां, धार्मिक कार्यक्रम सगळे याच ठिकाणी होतात.
धार्मिक कार्यक्रम. बाबाचे इथे नेहमी व्हायचे.
बाबांच्या, हां.
हा, बाबांचे.
म्हणजे बाबा याच ठिकाणी बसायचे का?
हा बाबा, सांगतो ना तुम्हाला पुढे. हे इथे बसायचे बाबा.
हां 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 हां.
हे इथे बसायचे बाबा.
हे बाबांचं आसन.
असं.
हां हां.
इथे पण बसायचे.
हा, बरोबर.
बाबा भजन कीर्तन कार्यक्रम करत, भक्तांचं स्वागत करत, भक्तांना आशीर्वाद देत.
हां हां हां.
ती पहिले सुरुवाती झोपडी आहे.
बाबाची सुरुवातीची एकदम.
सुरुवाती झोपडी, तिथे बाबा बसायचे आणि भक्तांना आशीर्वाद देत.
हा, हा. हां हां हां.
पण ते झोपडी जाऊ नका.
गुलाब बाबांची सुरुवातीची सुरुवातीची ही झोपडी आहे.
झोपडी.
सुरुवात या ठिकाणाहून बाबांनी केली होती.
हा.
या ठिकाणचा आपण भव्य दिव्य सगळा परिसर पाहत आहोत.
तिथून सुरुवात.
मंदिर बघितलं, कर्मभूमी बघितली, धार्मिक कार्यक्रम ज्या ठिकाणी होत आहेत ते बघितले. हा सगळं भव्य परिसर.
आता ते सर्व धर्मशाळा बांधली बाबा.
धर्मशाळा, भक्तनिवास.
हा.
या ठिकाणी भक्तगण राहण्यासाठी.
हे आहे इथे.
ही अशोक वाटिका आहे.
वाटिका केली.
आपण हा सगळा परिसर बघतोय. बाबांची सुरुवात जी झाली ती सुरुवात या ठिकाणाहून झालेली आहे आणि आपण आता त्या ठिकाणी आलेलो आहोत.
येथून झाली. ही सुरुवात झाली.
ओम नमो भगवते गुलाब बाबाय नमः.
आणि इथून भक्तांना दर्शन देत, प्रसाद देत.
या ठिकाणून बाबाजींची सुरुवात झाली. या ठिकाणी बाबा बसायचे.
हा, पहिले सुरुवात.
या ठिकाणीच बाबांचा दरबार भरत असत, भक्त समोर बसायचे असं.
बसायचे.
हां, या ठिकाणी.
बाबा भक्तांना मग आशीर्वाद देत, प्रसाद देत.
अच्छा अच्छा.
सुरुवातीची झोपडी आहे.
हां हां.
झोपडी कुटी आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
बाबा बसायचं ठिकाण होतं.
हे विठ्ठलाचं मंदिर आहे.
सांगा.
बाबांचे गुरु नामानंद स्वामी पंढरपुरात.
अच्छा.
आणि गाडगे बाबाच्या आश्रमात 12 वर्ष होते बाबा. तिथे बाबांना, बाबा मला स्वतः सांगत, मग रामभाऊ, मी 12 वर्ष होतो मला तिथे, पुष्कळ कामं केले, पण देवाला मला भगवंताला पांडुरंगाला माझी दया आली आणि मला भगवंतांना पांडुरंगानं साक्षात दर्शन दिलं म्हणून माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला जे ज्ञान आहे हे विठ्ठला पंढरपुराचं दिलं. हे गाडगे बाबांना माहीत पडलं की गुलाब बाबांना आत्मसाक्षात्कार झाला. तेव्हा गुलाब बाबांना सांगितलं की गुलाब बाबा, तुम्ही आता कार्य करण्याकरता जन्माला आलेले आहे, तुम्ही आता जा, तुमचं कार्य करा. आणि गाडगे बाबांनी त्यांनी सुट्टी दिली. मग ते काटेलधामला आले आणि या ठिकाणी ही तीर्थक्षेत्र बाबांनी तयार केलं.
ही वास्तू कुठली इकडं ही दिसती?
ही नदी आहे. त्या नदीचे नाव कचेरी आहे आणि हे समोरून येते हे वान नदी आहे. या दोन्ही नदीचा खाली हा संगम झालेला आहे.
हा हा हा
हे कळंबाचं झाड आहे.
अच्छा.
कृष्ण भगवान वस्त्र घेऊन गेले होते ना गोपीचे कळंबावर, ते बाबा इथे स्नान करत होते.
कळंबावर, हा. आणि समोर समोर हे
सर्व घाट आहे, बाबांनी तयार केले.
बाबांनीच तयार केलं. अच्छा, हा हा.
तिकडून शंकराचार्यानं पूल बांधलेला आहे.
हा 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 हा
आणि हा इकडला मनमोहन. बाबांनी प्रत्येक भक्ताकडून हे एक एक कार्य करून घेतलं आहे.
हा हा.
हे विठ्ठलाचं मंदिर आहे, विठ्ठल पिंडी पहिले सुरुवातले बाबांनी. या. हा खाली पहिले जिरा खाली होता, परंतु आता निसर्गाच्या मनाने त्यात पूर आहे, कचरा आहे, तर आता यांनी हे वर वर तयार केलं ट्रस्टीनं की यात कचरा पाणी जाऊ नये.
हा हा हा
तर आता बाबा इथे तीर्थ देतात. हे पाणी येते मशीननं, इथे मोटर बसवलेली आहे.
हो, घ्या आपल्याला. या ठिकाणी गुलाब बाबाजींचं तीर्थ आहे. या ठिकाणी जो झरा आहे त्या झऱ्यातील हे तीर्थ आहे आणि हे तीर्थ म्हणजे पवित्र तीर्थ आहे खूप. या तीर्थाने तुम्ही
पुष्कळशा लोकांना आजार गेले.
या तीर्थाची माहिती आपल्याला बाबाजी देतील. बाबाजी, थोडीशी माहिती सांगा तीर्थाबद्दल.
या तीर्थाचं जिथे 5 सोमवार ज्यांनी आंघोळा केल्या त्यांना संतती झाली.
हा हा
त्यांना संतती होत नव्हती, त्यांना संतती झाली 5 सोमवार आंघोळा केल्या त्यांनी.
हा हा हा
आणि 5 सोमवार आंघोळा केल्या, त्यांच्या बिमाऱ्या गेल्या.
हो, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, थोडा वेळ राहू द्या.
आजही इथे जातात. असा बाबाचा इथे हा चमत्कार आहे या अमृतकुंडाचा. म्हणून बाबांनी याचे नाव अमृतकुंड असं ठेवलं.
अच्छा अच्छा.
म्हणजे या तीर्थामुळे अनेक प्रकारचे चमत्कार घडले.
हा, हे चमत्कार घडले, आज बी घडतात.
हे तीर्थ आपण म्हणजे तीर्थ म्हणून पिऊ शकतो आणि आंघोळीच्या पाण्यात पण थोडंसं.
पूर्ण नेता, पूर्ण देशात लोक तीर्थ जाते.
हा, हा, पूर्ण देशामध्ये.
या देवस्थानाचा महिमा म्हणजे या अमृतकुंडाचा सुरुवात.
हा, हा, अमृतकुंडाचा.
बाबांनी वाढवला.
अच्छा, हा, हा.
या तीर्थाचा महिमा.
Okay, okay.
Amritkund.
Okay, मी हे तीर्थ,
अमृतकुंडावर हे काटेल धाम तयार झालं.
हा.
या अमृतकुंडावर हे काटेल धाम तयार झालं.
आता हे तीर्थ मी पण घेतो थोडं.
हे इथे पाणी नव्हतं. तर मग भक्त लोक आम्ही बसलो होतो. मग बाबा म्हणत, इथे हात उकरा ना, म्हणत, इथे पाणी आहे. असं उकरलं तर तिथून पाणी आलं असतं, झरा आला एकदम.
म्हणजे जुन्या काळात तुम्ही बसले होते सगळे, तुम्ही स्वतः गुलाब बाबा बरोबर होते, सहवासात होते. आणि इथं पाण्याचा प्रॉब्लेम होता.
नव्हतं.
हा.
पाणी नव्हतं.
पाणीच नव्हतं.
बाबा पाणी नाही तर बाबा म्हणत, मग बाबांनी म्हणत इथे, बाबा म्हणत इथे उकरा म्हणत.
या ठिकाणी, या ठिकाणी. आता आपल्याला ही जाळी, हा, ही जाळी दिसती, या जाळीतून खाली हा झरा या ठिकाणी, या ठिकाणी बाबाजींनी पाणी काढलं.
झरा आहे. पाणी काढलं.
हा, हा.
आणि ते पवित्र ते मग बाबांनी ते बांधलं असं मच्छी आकारासारखं.
हा, हा.
आणि त्याचे नाव अमृतकुंड असं ठेवलं.
अच्छा, अच्छा. आणि नदीविषयी मगाशी तुम्ही सांगत होते, दिसत नव्हती आपल्याला.
हिचे नाव कचेरी आहे.
हा, हा.
आणि हे वान नदी आहे. हा खाली हा दिसते, हा संगम आहे.
अच्छा.
हा दिसतो हा संगम आहे.
हा, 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 हा. हा सगळा नदीचा संगम आहे.
संगम आहे.
आणि दोन नद्यांचा वाहन आणि कचेरी.
दोन्ही नद्याचा. वाहन आणि कचेरी. नदीचा संगम.
अच्छा, अच्छा.
या तीर्थावर बाबाचं तीर्थ, हे तीर्थधाम आहे.
हा, या नद्याच्या संगमावर या ठिकाणी आपण जे धाम बघितला, तर हा सगळं तीर्थधाम या ठिकाणी देवस्थान आहे आणि हा कुंड आहे, अशी आपल्याला बाबांनी माहिती दिलेली आहे.
तीर्थधाम आहे.
बाबा, तुमचं नाव परत एकदा सांगा.
रामभाऊ हरी नारखेडे.
रामभाऊ हरी नारखेडे यांनी आपल्याला या ठिकाणी गुलाबबाबांचा जो धाम आहे, तीर्थधाम आहे, या ठिकाणची संपूर्ण माहिती आपल्याला मिळालेली आहे. हा अमृतकुंड या ठिकाणी बाबाजींनी खडा मारून पाण्याचा झरा काढलेला आहे. ओके, धन्यवाद.
नाव अमृतकुंड ठेवलं आहे.
हां, धन्यवाद बाबा, तुम्ही सगळी माहिती दिली.
हा.
ओके, धन्यवाद. वय किती तुमचं?
माझा 104 जन्म आहे, 90 वर्ष चालू आहे मला.
90 वर्ष वय?
हो, वय.
अरे बापरे, आपण आता मंदिरातून निघालो.
बाबाच्या कृपेने मला कोणतीच बिमारी नाही.
कोणताच आजार नाही 90 वर्षात. आणि आपण मंदिरातून निघालो त्यावेळेस वाटलं होतं चालता येईल का नाही तुम्हाला?
कोणतीच बिमारी नाही, शुगर नाही, काही नाही, काही नाही.
सगळ्यांना. आपण आता जवळजवळ 1 किलोमीटर भर चाललो असेल.
बाबाच्या कृपेनं, बाबा आम्हाला जीव घालतो, आम्ही बाबांना जीव घालू.
हा.
बाबाच्या कृपेनं मला, मी अगदी
तुम्ही सगळी माहिती दिली, धन्यवाद. सगळ्या तीर्थक्षेत्राची माहिती दिली.
हा.
धन्यवाद.
धन्यवाद. जय गुलाब.
आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.